नमस्कार मित्रांनो, सात डिसेंबरपासून या राशींच्या जीवनात येणार आनंद. मंगळ वक्री झाल्याने निर्माण होईल धनलक्ष्मी योग, धनलाभाची शक्यता जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ग्रहांचा सेनापती असलेल्या मंगळाचे नवग्रहात खूप महत्त्व आहे. ज्या प्रकारे शरीराला रक्ताची गरज असते, इथे फक्त नवग्रहात मंगळ रक्ताचे काम करतो. मंगळ ठराविक काळानंतर राशी बदलतो, ज्यामुळे प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभाव पडतो. मंगळ सध्या कर्क राशीच्या सर्वात खालच्या राशीत आहे. निम्न राशीत असूनही तो धनलक्ष्मी नावाचा राजयोग निर्माण करत आहे. तर मंगळ सात डिसेंबरपासून उलट फिरेल. अशा परिस्थितीत प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात धनलक्ष्मीचा प्रभाव कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच जाणवू शकतो. प्रतिगामी मंगळामुळे निर्माण झालेल्या धनलक्ष्मी राजयोगामुळे कोणत्या राशींचे भाग्य चमकू शकते हे जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून छप्पन्न मिनिटांनी मंगळ कर्क राशीत पूर्वगामी होणार आहे. तर अशाप्रमाणे या राशी कन्या राशी धनलक्ष्मी राजयोग या राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीमध्ये मंगळ अकराव्या भावात असेल. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. तुमचे संवाद कौशल्य वाढेल. उत्साह. तुम्हाला कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. तसे तुमची मेहनत आणि प्रयत्न आता फळाला येतील. यामुळे करिअरमध्ये चांगली वाढ होईल. व्यवसाय व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्ती किंवा सट्ट्याद्वारे तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. लव्ह लाईफ चांगलं जाणार आहे. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या पार्टनरशी मोकळेपणाने बोलू शकता. तुळा राशी. या राशीत मंगळ दशम भावात प्रतिगामी होऊन धनलक्ष्मी राजयोग निर्माण करत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना कामाच्या संदर्भात खूप प्रवास करावा लागू शकतो, परंतु यासह तुम्ही खूप यश मिळवू शकता. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला अनेक संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुम्ही समाधानी वाटू शकता. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला दुहेरी फायदा होऊ शकतो. भागीदारीत केलेल्या व्यवसायात तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहील. वृश्चिक राशी. या राशीत मंगळ भाग्याच्या घरात म्हणजे नवव्या भावात प्रतिगामी होणार आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. यासोबतच काही मोठी जबाबदारीही सोपवली जाऊ शकते. व्यवसायातही फायद्याची अनेक साधने उघडू शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला परदेशातून चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. लव्ह लाईफ चांगलं जाणार आहे. तुम्हाला कुटुंबाने वडीलधाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.